ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे. अजूनपर्यंत आपले हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा आणि लाईक करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवता येईल असे प्रयत्न करा मित्रांनो. कारण काय आहे, कुठल्याही ग्रुपमध्ये हा व्हिडिओ लिंक शेअर करेपर्यंत उशीर होतो, दुसरा दिवस कदाचित जातो, आपल्याला ते पाहता येत नाही. मग तुम्ही ग्रुपवरती मेसेज करता की गुरुजी लिंक शेअर करा, परंतु ते त्यावेळी पाठवता येत नाही. जर आपण बेल आयकॉन दाबलं आणि ऑल बेल आयकॉन दाबायचं आहे ह्याच्यासाठी, तर काय होणार आहे, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ प्रथम अपलोड झाला की तुम्हाला दिसणार आहे, तुम्हाला नोटिफिकेशन येणार आहे. त्यामुळे शक्यतो जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. हे साप्ताहिक राशी भविष्यामध्ये मी जे जे काही रेमेडीज सांगतो ते खूप लोक करत आहेत. आता खूप लोकांचे मेसेज येत आहेत. पण मित्रांनो एक काम करा, आपण व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक लाईक तरी करा निदान, आणि श्री गुरुदेव दत्त किंवा स्वामी समर्थ लिहा, म्हणजे आम्हाला सुद्धा एक मोटिवेशन चांगलं मिळेल की आम्ही जे काही करतोय ते आपल्यापर्यंत पटतंय, पोचतंय, आपल्याला आवडतंय, याची एक आम्हाला पण पावती मिळेल. तर कृपया नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य, जे असणार आहे दोन डिसेंबर ते आठ डिसेंबर दोन हजार चोवीस. दोन ते आठ डिसेंबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य कर्क राशी. हा सप्ताह आपल्या विकासाच्या अथवा प्रगतीच्या दृष्टीने खूप हितकारक ठरणार आहे, कारण काही स्पर्धा, परीक्षा याच्यामध्ये आपण केलेली मेहनत आपल्याला दिसून येईल आणि पुढे येणाऱ्या परीक्षा किंवा पुढे येणाऱ्या स्पर्धा, जे फायनल परीक्षा असतील किंवा फायनल स्पर्धा असतील, यामध्ये आपण किती चांगल्या रीतीने काम करू शकता याची सुद्धा आपल्याला काळात जाणीव होईल. परंतु या सप्ताहात आपल्याला मात्र कष्ट चांगले घ्यावे लागतील. आपल्या निर्णयावर आपण ठाम राहा. जे निर्णय महत्वाचे असेल, एखादी गोष्ट महत्वाची असेल किंवा एखादी गोष्ट महत्वाची मानली आहे आपण, ती इतरांकडे पटकन बोलून दाखवू नका किंवा अशा काही घटना, अशा काही गोष्टी आपल्याला मानसिक त्रास देऊ शकतात, कारण इतरांकडे शेअर केल्यामुळे. तर इतरांकडे शेअर करू नका, आपण संकल्पपूर्वक कामे करा, ती कामे नक्की पूर्ण होतील. परंतु आपण जर बोलून दाखवले आधीच तर ते पूर्ण होणं जरासं कठीण आहे. करून दाखवा, जे करा आणि मग बोला, करायच्या आधी बोलायला जाऊ नका.
तर त्यातून अशा गोष्टीतून थोडीशी मानहानी सुद्धा होऊ शकते. एखाद्याला दिलेला शब्द न पाळल्यामुळे सुद्धा आपल्याला मानहानी सुद्धा होऊ शकते. अशा वेळी आपले वरिष्ठ, असं समजा काही गोष्टी घडल्या, अघटित घटना घडल्या किंवा काही मनस्ताप देणाऱ्या घटना घडल्या, तर अशा वेळी आपल्या कुटुंबातील वरिष्ठ अथवा आपल्या जोडीदाराकडे ते बोला, प्रामाणिकपणे आपले मत मांडा, प्रामाणिकपणे त्यांना बोलून त्यांच्याकडनं मार्गदर्शन घ्या. हेच आपल्यासाठी हिताचे ठरेल, कारण त्यांच्या मदतीने आपल्या खूप साऱ्या अडचणी दूर होऊ शकतात. अडचणींवर आपण मात करू शकता येईल, करता कराल किंवा करता येईल. घडत असलेल्या प्रत्येक गोष्टीवर, घटनेवर बारीक लक्ष ठेवा. रागाने, मत्सराने कोणालाही प्रतिउत्तर द्यायला सध्या जाऊ नका, कारण अशावेळी आपण प्रतिउत्तर किंवा उलट उत्तर दिले तर पुढे जाऊन आपण तोंड कशी पडू शकता, कारण दिलेले उत्तर चुकीचे ठरू शकते किंवा आपला कॉन्फिडन्स सुद्धा या काळामध्ये जाऊ शकते. त्यामुळे प्रतिउत्तर मत्सराने देणे शक्यतो या काळामध्ये टाळा, अन्यथा आपले मोठे नुकसान या सप्ताहात होऊ शकते. सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये आपण भाग घेऊ शकता. उत्तम आपल्याला मार्गदर्शन किंवा आपल्याला त्याच्यामध्ये चांगले मार्क किंवा यश मिळवता येणार आहे, याबद्दल काही शंका नाही. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या सात आणि आठ, शुभ अंक असणाऱ्या सहा आणि रंग असणाऱ्या डार्क निळा याचा आपण लाभ करून घ्या. मित्रांनो, या सप्ताहात जी रेमेडीज करायची आहे किंवा उप-, योजना करायची आहेत, उपाय करायचे आहेत, ते असे आहेत की आता दोन तारखेपासून मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. हा दत्त उपासनेसाठी तसेच अनघा लक्ष्मी व्रतासाठी आणि तसेच महालक्ष्मीची उपासना करण्यासाठी खूप फलदायी ठरतो. जर जमत असेल आपल्याला तर गुरुवारचे हे जे आहेत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, त्या दिवशी उपास करण्याचा प्रयत्न करा. जमत असेल तर लक्ष्मीची, वैभव लक्ष्मीची जशी पूजा करतात मार्गशीर्षाची ती पूजा करा. आणि आपल्याला आपल्याला जे शुभ रंग सांगितले आहेत त्या रंगाप्रमाणे त्या गुरुवारी एखाद्या स्त्रीला, एखाद्या वैवाहिक स्त्रीला, सुहासिनीला ते वस्त्रदान द्या. जर साडी जमत असेल तर साडी द्या, अथवा ब्लाऊज पीस जमत असेल तर ब्लाऊज पीस द्या, किंवा इतर काही वस्त्र नाही जमत असेल तर रुमाल तर देऊ शकता. तर त्या पद्धतीने आपण ते देण्याचा प्रयत्न करा. आणि गुरुवारी महालक्ष्मी अष्टक हे दिवसातून आठ वेळा कसं म्हणता येईल, एककाले पठे नित्यम महापाप विनाशनम, द्विकालम या पठे नित्यम धनधान्य समन्वितः आणि त्रिकालम या पठे नित्यम महाशत्रू विनाशनम. तर ह्या तिन्ही गोष्टींचा आपल्याला उपाय चांगल्यापैकी करून घेऊन घेता येईल. तर त्रिकाल त्रिनिकाल जर आठ आठ वेळा म्हण-, म्हटलं, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी, असं तिन्ही वेळा जर ते आठ आठ वेळा म्हटलं तर त्याचं अधिक फल आपल्याला मिळू शकतं. नक्कीच आपण ही रेमेडीज करा, इतर लोकांपर्यंत पाठवा. त्याचप्रमाणे मित्रांनो, काही काही लोकांचं कमेंट असतानाही वृषभ राशीला दोन मिनिटाचं सांगितलं, कन्या राशीला पाच मिनिटाचं सांगितलं, तर असं असत नाही मित्रांनो.
ज्या राशीप्रमाणे तुम्हाला ज्या काही गोष्टी, मला काही टाइमपास म्हणून मी तुम्हाला हे सांगत नाहीये किंवा तुम्हाला टाइमपास म्हणून हे ऐकायचं नाही, तर तुम्हाला तुमचा सप्ताह कसा चांगला जाईल किंवा तुमच्या सप्ताहामध्ये काय अडचणी येणार आहेत त्या दूर करायच्या आहेत. कदाचित एक एक वेळ आपल्या राशीप्रमाणे जास्त काही टेन्शन असत नाही, जसा मागचा सप्ताह गेला आहे तसाच हा सप्ताह जाईल किंवा मोठं काही असत नाही, त्यावेळी जास्त काही भाष्य करायला जात नाही किंवा जास्त काही सांगायला जात नाही, त्यामुळे त्यावेळी ते कमी असतं आपलं राशी भविष्य. परंतु जेव्हा जास्त समजून सांगावं लागत असतं तेव्हा मला ते समजून सांगाय सांगताना एखादा मिनिटं वाढू शकतो. तर मी काय इथे पार्सलिटी करत नाही किंवा ही रास माझी बरी आहे म्हणून ह्या राशीबद्दल चांग चांगलं किंवा जास्त बोलायचं, ही रास मला आवडत नाही म्हणून त्याच्याबद्दल कमी बोलायचं, असा काही असत नाही, असा गैरसमज असू नये. मित्रांनो, आपण पूर्ण व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक लाईक करा. मित्रांनो, आपल्याकडे विनंती आहे, मी विनंती करतो एक लाईक करा, कारण आपण व्हिडिओ तर बघताय, एक लाईक करा. एक आपण श्री गुरुदेव दत्त किंवा स्वामी समर्थ जरी लिहिता येत नसेल तर लाईक तरी नक्की करा मित्रांनो, यासाठी मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय. जरी आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, इतर लोकांपर्यंत पाठवा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या अडचणी त्यांना दूर करून घेता येईल, त्यांनाही लाभ होईल. चला तर पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.